नमस्कार मंडळी, कसे आहात? Gauri puneri kitchen तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज मी संकष्ट चतुर्थी निमित्त ओल्या नारळाची वडी बनवणार आहे. ओल्या नारळाची वडी कोणत्या साहित्यामध्ये बनवायचे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. इथे मी ओल्या नारळाचा खीस घेतलेला आहे चार वाट्या, एक वाटी दूध घेतलेला आहे, ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, काजू आणि बदाम घेतलेले आहेत, बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत, तूप घेतलेला आहे अर्धी वाटी, साजूक तूप घेतलेला आहे, विलायचीची पूड करून घेतलेली आहे बारीक, आणि चार वाट्या ओल्या नारळाचा खीस घेतला घेतला असल्यामुळे इथे मी दोन वाट्या साखर घेतलेली आहे. तुम्हाला गोड जास्त हवा असेल तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता किंवा कमी पण घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला जसं आवडतं त्या प्रमाणामध्ये तुम्ही साखरेचा वापर करू शकता. आता मी याच्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालत आहे. त्यामुळे काय होतं, आपल्या ज्या वड्या आहेत ना त्या त्याला टेस्ट खूप छान लागते. आणि नारळाच्या वड्या बनवताना नेहमी गॅस हा आपला मंद आचेवरती ठेवायचा. तुम्ही बघू शकता नारळाचा खिसा आपला पांढरा शुभ्र आहे. मी नारळाच्या वरचं ते कवच असतं ना ते काढून घेतलेलं आहे. आता मी हा नारळाचा खीस तुपामध्ये टाकत आहे. आणि हलक्या हाताने आपल्याला नारळाचा जो खीस आहे तो हलवून घ्यायचा आहे, तुपामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. नारळाचा खीस आपण तुपामध्ये चांगला मिक्स केल्यानंतर त्याची टेस्ट पण चांगली येते. शक्यतो नारळाची वडी बनवताना ना गावरान गाईचं तूप आपण वापरायचं, वड्या आपल्या छान बनतात. आणि खीस हा वड्या बनवताना नेहमी बारीकच घ्यायचा, जास्त मोठा घ्यायचा नाहीये.
तर तुम्ही बघू शकता नारळाचा खीस आणि तूप चांगले एकजीव झालेला आहे. जर तुम्हाला हवे असेल तुपाचे प्रमाण जास्त तर तुम्ही याच्यामध्ये जास्त पण यूज करू शकता. हे बघा, इथे मी साखर घेतली होती ना दोन वाट्या, ते याच्यामध्ये मी टाकून घेते. हलक्या हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. साखर आणि आपला ओल्या नारळाचा किस आहे ना तो एकजीव झाला पाहिजे तुपामध्ये. आणि गॅस आपला नेहमी मंद आचेवरती ठेवायचा. आपलं जे मिश्रण आहे ते खाली चिकटणार नाही ना याची काळजी घ्यायची. आणि माझ्या ज्या रेसिपी आहेत ना त्या तुम्हाला यूट्यूबवरती सकाळी दहा वाजता पाहायला मिळतील. तर ज्यांना कोणाला बघायचे असेल तर त्यांनी आवर्जून बघा. माझे कारण आहे ना, माझे दररोज डेली एक नवीन रेसिपी असते. तर बघा, साखर आणि आपला नारळाचा खिसा आहे ना तो पूर्णपणे एकजीव झालेला आहे याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये दूध ॲड करणार, दूध दूध ॲड करणार आहोत. बघा, अशा प्रकारे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आणि नारळाची वडी ही आपल्या आहे ना पांढरी दिसली पाहिजे, त्यामुळे शक्यतो नारळाची वडी बनवता एकच काळजी घ्यायची की खाली चिकटली नाही पाहिजे आपली. आणि जेवढा तुम्ही तुपाचा वापर करचाल ना नारळाची वडी बनवताना तेवढी आपली नारळाची वडी ना चांगली बनेल आणि खायला पण आपली चांगली लागेल. सगळं आपल्याला मिश्रण जे आहे ना ते एकजीव करून घ्यायचंय. मी गॅसची फ्लेम अजून मंदच ठेवलेला आहे, वाढवायची नाहीये.
दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला याला मंद आचेवरती हलवत राहायचे. जोपर्यंत या मिश्रणाची गोळी बनत नाही तोपर्यंत आपल्याला हलक्या हाताने हलवत राहायचे. तर तुम्ही बघू शकता या नारळाच्या मिश्रणाला पाणी सुटलेलं आहे, कारण आपण याच्यामध्ये साखर मिक्स केलेला आहे ना, त्यामुळे जोपर्यंत एकजीव होत नाही तोपर्यंत आपल्याला हलक्या हाताने या मिश्रणाला हलवत राहायचे. आणि नारळाची वडी आहे ना माझ्या सासूबाईंची जास्त फेवरेट आहे, त्यामुळं मी सारखे बनवत असते. जर तुम्हाला गोड खाण्याची इच्छा झाली असेल आणि पटकन खाऊ असं वाटत असेल तर तुम्ही कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये नारळाची वडी बनवू शकता. थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे आणि दोन चमचे विलायची पूड टाकून घ्यायची. यामुळे काय होतं, आपली जी नारळाची वडी आहे ना त्याला फ्लेवर चांगला येतो आणि टेस्ट पण चांगली लागते. आता हे मिश्रण आहे ना आपण हलक्या हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण विलायचीची पूड आहे ना ते आपण याच्यामध्ये टाकलेले आहे ते चांगले मिक्स झाले पाहिजे सगळीकडे. विलायचीची पूड आहे ना ते आपण याच्यामध्ये टाकलेले आहे ते चांगले मिक्स झाले पाहिजे सगळीकडे. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या नारळाच्या वडीचे मिश्रण पूर्णपणे बनवून रेडी झालेलं आहे. चांगलं एकजीव एकजीव झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. इथे मी एका भांड्याला साजूक तूप लावून घेते. तूप हे पूर्ण भांड्यावरती चांगलं पसरवून घ्यायचं, त्यामुळे काय होतं जे आपण वड्या बनवणार आहोत ना त्या वड्या चिकटणार नाहीत भांड्याला. हे बघा अशा प्रकारे तूप लावून घ्यायचं.
आता मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घेते. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही याच्यामध्ये पिस्ता, काजू, बदाम, मनुक्याचा देखील वापर करू शकता.
प्लेचं बटन हां.
आता मी याच्यामध्ये जे आपण वड्या बनवण्यासाठी वड्या बनवण्यासाठी नारळाचं जे मिश्रण केलं होतं ना ते मी याच्यामध्ये ताटामध्ये काढून घेत आहे. हलक्या हाताने चांगलं पसरवून घ्यायचं आहे. चांगलं पसरवलं तर काय होतं ना, आपल्या वड्या ज्या आहेत ना ते चांगल्या बनतात. असं उलटण्याच्या साहाय्याने असं थोडंसं पसरवून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपल्या जे ओल्या नार नारळाचं आपण जे सारण बनवलं होतं ना वड्या वड्या बनवण्यासाठी ते अशा प्रकारे ताटामध्ये चांगलं सेट करून घ्यायचं. आता मी याच्यावरून ड्रायफ्रूट टाकून घेत आहे. मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत बारीक कट करून. तुमच्याकडे जे असतील तुम्ही त्याचा वापर करू शकता. थोडंसं हलक्या हाताने ड्रायफ्रूट्स थोडंसं दाबून घेते जेणेकरून याला चिक चिकटतील. तर बघा आपल्या ओल्या नारळाची वडी आहे ना ती पांढरी शुभ्र झालेली आहे. आता आपण याला पंधरा ते वीस मिनिट सेट होण्यासाठी ठेवून देऊयात आणि नंतर आपण याचे पीस छोटे छोटे पीसेस कट करून घेणार आहोत. हे थोडंसं मिश्रण जे आहे ना ते गरम आहे. आता याला आपण पंधरा मिनिटं सेट होण्यासाठी ठेवून देणार आहोत.
किती चालतंय.
आपली नारळाची वडी ही चांगली सेट झालेली आहे. आता मी एका सुरीच्या साहाय्याने त्याचे त्याला पीसेस कट करून घेत आहे. जास्त पण दाबायचं नाही, हलक्या हाताने दाबायचं. बघा, असे छोटे छोटे पीसेस कट करून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्या वडी कट करून घ्यायची. तुम्ही बघू शकता पांढरी शुभ्र नारळाच्या वड्या दिसत आहेत. तर तुम्ही बघू शकता आपली नारळाची वडी दोन्ही साईडने छान झालेली आहे आणि दिसायला पण खूप छान दिसते. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडल्या असतील तर आजच माझ्या Gauri puneri kitchen या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.